नमस्कार, मी वैद्य पंकज पवार Samaka Ayurved चॅनलमधून आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अर्ध चक्रासन याबद्दल माहिती जाणून घेऊया. सुरुवातीला दोन्ही पायामध्ये अंतर ठेवा. त्यानंतर दोन्ही हात आपल्या कमरेजवळ न्या आणि कंबर आणि हात हे पूर्णपणे मागे न्यायचं आणि मागे नेताना श्वास सोडायचा व साधारणतः तीस सेकंदपर्यंत किंवा एक मिनिटापर्यंत या आसनामध्ये राहायचं. परत श्वास घेणे, दोन्ही हात परत आपल्या पूर्वस्थितीत. अर्ध चक्रासन हे आसन नियमित केल्यास आपले नेक रिजन आणि चेस्टमध्ये रक्तप्रवाह सुरळीत होतो. बॅकेकचा ज्यांना त्रास आहे, लंबर स्पॉन्डिलोसिस, सायटिका यासाठी सुद्धा हे आसन उत्तम आहे.